आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
आमदार रोहित पवार यांनी घेतली मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाची भेट. परभणी शहरात झालेल्या हिंसाचारादरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला होता. मयत सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाची भेट घेण्यासाठी आज दिनांक 17 डिसेंबर मंगळवार रोजी सकाळी 11 वाजता परभणी शहरातील साठेनगर उड्डाणपूल जवळ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आमदार रोहित पवार यांनी भेट दिली. यावेळी मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न करू असे आश्वासन त्यांनी या कुटुंबियांना दिले. तसेच यावेळी आमदार रोहित पवार यांनी दुपारी 12 वाजता परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात पोलिसांच्या मारहाणीत जखमी झालेल्या महिलेची त्यांनी विचारपूस केली. सोबतच त्या दिवशी नेमका काय प्रकार झाला याची सविस्तर माहिती त्यांनी घेतली. यावेळी त्यांच्यासोबत शेकडो आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते. बोरगव्हाण येथे घरगुती गॅस सिलेंडर स्फोटात साहित्य जळून खाक. घरगुती वापराच्या सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना आज दिनांक 17 डिसेंबर मंगळवार रोजी दुपारच्या सुमारास पाथरी तालुक्यातील बोरगव्हाण येथे घडली. सुदैवाने या घटनेतील घरातील सर्वजण शेतीकामाला गेल्याने घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. परंतु स्फोटात संसार उपयोगी सर्व साहित्य, सोन्याचे दागिनेसह घर जळून खाक झाले आहे. पाथरी तालुक्यातील बोरगव्हाण येथे 17 डिसेंबर दुपारी 12:30 वाजता अर्चना शामराव खुडे यांच्या राहत्या घरामध्ये घरगुती गॅस सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. घटनेमध्ये घरावरील सर्व लोखंडी पत्रे यावेळी उडून पडली. स्फोटानंतर लागलेल्या आगीमध्ये घरातील सर्व संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. दरम्यान घरातील सर्व सदस्य शेती कामानिमित्त शेतात गेल्याने सुदैवाने या स्फोटामध्ये जीवितहानी टळली. पाथरी अग्निशमन दलाला घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. 54 गावाच्या पाण्याचा प्रश्न सोडवू, मुख्यमंत्रीकडून आमदार विटेकर यांना आश्वासन. पाथरी विधानसभा मतदारसंघातील परभणी व मानवत तालुक्यातील 54 गावाच्या पाण्याचा प्रश्न लवकरच सोडवू असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. आमदार राजेश विटेकर यांनी आज दिनांक 17 डिसेंबर मंगळवार रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी विधानसभा मतदारसंघातील परभणी व मानवत तालुक्यातील 54 गावांना पिण्याचे पाणी व सिंचन सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मुख्य अभियंता यांना आदेशित अपेक्षा व्यक्त केली. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी संबंधित कामात सकारात्मक प्रतिसाद देऊन लवकरात लवकर 54 गावांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, मानवतचे सभापती पंकज आंबेगावकर, डॉक्टर अंकुश लाड यांची उपस्थिती होती.
लोकनेते विजय वाकोडे यांना लोकश्रेयतर्फे श्रद्धांजली. परभणी जिल्ह्यातील झुंजार व नामवंत महाविद्यालयीन जीवनापासून आंबेडकरी चळवळीतील अन्याय अत्याचार विरुद्ध संघर्ष करून शासकीय स्तरावर अनेकांना न्याय देणारा परभणी जिल्ह्याचा ढाण्या वाघ हा काळाच्या पडद्याआड गेल्याने फार मोठी दलित चळवळीची हानी झाल्याची खंत लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीमभाई इनामदार यांनी विजय वाकोडे बाबा यांना श्रद्धांजली अर्पण करतावेळी व्यक्त केली. यावेळी लोकश्रेयचे जिल्हाध्यक्ष शेख नईम, डॉक्टर सुनील जाधव, अब्दुल जब्बार बेलदार, सय्यद लईक, कादर इनामदार यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. बसेश्वर जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक रजेवर गेल्याने शाळा बंद. जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील बसेश्वर नगर वस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक बेंबडगे हे रजेवर गेल्याने दिनांक 16 डिसेंबर सोमवार रोजी शाळा बंद होती. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एकूण विद्यार्थ्यांची संख्या अंदाजे 25 ते 30 असून पहिली ते चौथीपर्यंत शाळा आहे. या विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी एकच शिक्षक आहे. तेही शिक्षक रजेवर गेल्याने सोमवारी शाळा बंद होती. शाळा भरण्याच्या वेळेस विद्यार्थी शाळेत आले होते, परंतु घरी परतले. 11 वाजेच्या सुमारास केंद्र प्रमुखांनी जिल्हा परिषद केंद्रीय शाळेचे शिक्षक खंदारे यांना बसेश्वर नगरमधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेवर पाठविले, परंतु सर्व विद्यार्थी शाळेवरून घरी गेले होते. केंद्र प्रमुखाचे आदेश पालन करत शिक्षक खंदारे यांनी शाळेचे कार्यालय उघडून बसले होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेवरचे शिक्षक रजेवर गेल्याने केंद्र प्रमुखांनी सकाळी शाळा भरण्या अगोदरच त्या शाळेवर शिक्षक पाठविले असते तर विद्यार्थी घरी परतले नसते, शाळा बंद राहिली नसती. जोपर्यंत या शाळेवरचे शिक्षक रजेवर परत येत नाही तोपर्यंत या शाळेवर दुसरे शिक्षक देण्याची गरज निर्माण झाली आहे. न्यू हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात पालक मेळावा संपन्न. सेलू शहरातील न्यू हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता 10वीच्या विद्यार्थी पालक मेळावा आज दिनांक 17 डिसेंबर मंगळवार रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती तथा शालेय समिती अध्यक्ष, कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोकनाना काकडे, लता गिल्डा, ब्रिजभूषण काबरा, ॲडव्होकेट फोपसे, मुख्याध्यापक BA Naik Navare, पर्यवेक्षक धनंजय भागवत, ST Nagare, DC Solanke, GK Chotewad, पालक प्रतिनिधी बाबासाहेब कांबळे यांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय विनायक पाटील व सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. लता गिल्डा यांनी प्रफुल्ल गिल्डा यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेमध्ये विद्यार्थ्यांना 25 डझन वह्या व पेनचे वाटप केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक मुख्याध्यापक नाईक नवरे यांनी केले. पर्यवेक्षक धनंजय भागवत, ST Nagare यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
विद्यार्थी त्रिरत्न सावंत, मयुरी हजारे तर बाबासाहेब कांबळे, संघमित्रा ढाले पालकांनी आपले मनोगत व्यक्त केले. पालक मीटिंगसाठी पालकांच्या भरभरून प्रतिसाद मिळाला. नुकत्याच गेवराई येथे संपन्न झालेल्या कैलासवासी विनायक पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ क्रीडा स्पर्धा घेण्यात आले. यात 17 वर्षीय वयोगटातील कबड्डी, रस्सीखेच, लांब उडी आदी क्रीडा प्रकारात विद्यालयाला प्रथम पारितोषिक मिळाले. त्यामुळे क्रीडा शिक्षक रामेश्वर कदम व सर्व खेळाडूंचे मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनील मोरे, रोटेवाड GA, Tondulwar GS, Vishnu Gajmal, Angad More, Narayan काष्टेसह शाळेतील सर्व शिक्षक कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. परभणी शहरात अल्पसंख्याक हक दिनाचे आयोजन. दिनांक 18 डिसेंबर बुधवार रोजी परभणीत अल्पसंख्याक हक दिनाचे आयोजन करण्यात आले. संयुक्त राष्ट्र संघटनेने दिनांक 18 डिसेंबर 1992 रोजी राष्ट्रीय, धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याकांच्या हक्काचा जाहीरनामा स्वीकृत करून प्रस्तुत केला आहे. त्यानुसार अल्पसंख्याक नागरिकांना त्यांची संस्कृती, भाषा, धर्म, परंपरा यांची संवर्धन करता यावे या दृष्टीने प्रयत्न करण्याबाबत राष्ट्रीय आयोगाने सूचना दिल्या. अल्पसंख्याक समाजातील नागरिकांनी अल्पसंख्याक हक दिन या कार्यक्रमास उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवावा. त्यानुसार प्रत्येक वर्षी 18 डिसेंबर हा दिवस जिल्हा प्रशासनाच्या वतीने अल्पसंख्याक हक दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवसाच्या निमित्ताने अल्पसंख्याकांना त्यांच्या घटनात्मक आणि कायदेशीर हक्काबाबत जाणीव माहिती करून दिली जाणार आहे. त्या अनुषंगाने 18 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे दुपारी 1 वाजता अल्पसंख्याक हक दिवस साजरा करण्यात येणार असल्याने या कार्यक्रमात अल्पसंख्याक समाजातील नागरिकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.